नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे CatholicMarathiMulgi चॅनलवर. आणि आज आहे Bhaubeej, तर सर्वांना Bhaubeejची हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही चाललोय Bhaubeej सेलिब्रेट करायला. आता त्यांच्या आत्याने सुद्धा बोलवलंय आणि त्यांच्या काकांची मुलींनी पण. तर आपण जाऊया आणि सेलिब्रेट करूया Bhaubeej. चला, आता आमच्या इकडे अंधार आहे कारण लाईट गेलेली आहे, तरी फोनच्या टॉर्चनी <laughs> आम्ही लाईट लावून ओवाळणार आहेत.
पाऊस चालू आहे जोरात.
खूप पाऊस. आत्या बॅटरी घ्यायला गेले. काय हा टोपी. <laughs> ऍक्शन.
आता कशी लाईट आली?
मेघाचा फोन. आणि मांजरने चांगली जागा पकडली आहे. मांजर किती गोड बसते, किती मस्त बसून. हा, तो पण बॉय आहे ना, त्याला पण पाहिजे ना आज, त्याला पण ओवाळायचंय, त्याला पण पाहिजे खरगोटा. इतकं वाईट वाईट आहे. ते काढतात ते. आता आमचं रिटर्न गिफ्ट गिफ्ट बस आता तुम्ही
हे सगळं आळ- आळं परत.
तेल आहे ना त्याच्यात?
नाही नाही, पाणी आत थोडं पाणी गरम होते ना, त्याच्यामुळे ते आळलं.
गरम पाणी टाकलेलं.
गार टाकलं, थंड गरम किती होतंय लगेच शोषून घेतंय ना
गरम बाहेर थंडी किंवा असते, आतमध्ये सगळं बंद केलंय तुम्ही.
आतमध्ये.
साखर नको थोडीशी.
दोन
शौर्य उद्याच करेल म्हणून.
आवडी
पाया पड.
पडते
नीट वाकाव.
आता पूर्ण जमिनीला टेकला, अजून काय घुसू जमिनीत?
अवतार बस.
टोपी दाखव टोपी.
अरे होई,
द्या, मी देते. आओ, हे घालायचं, चला.
तिला तो ठेव साईडला, तिला साईडला हो.
बघू बरं दादा पण ये.
द्यायचं ना त्यांनी, द्यायचं ना
हा,
दोघांना.
तांदूळ नाही लावायचं.
कॉईन आहे बघ चकू. स्लोली. ते पण बस.
सुपारी दिली हे बघ.
गोवर.
बघू ते ना. हा,
हा, एक पान हे ठेव.
खरगोट.
हा, केळी ठेव.
त्या
घे,
घे, त्याच्यात ठेवू.
थांब थांब.
खा. थांब, दीदीचं हो दे पूर्ण. आरव,
उजव्या हाताने टाकायचं ते.
उजवच आहे की.
कोणता ते उजवा आहे.
आरव थांब.
सरळ बस बाळा. हम्म.
दे आता दीदी.
पाया पड.
राईट हँडनी. आणि दीदीचे पाय पड, चल. हम्म, घे. ते केळ ठेव खाली.
डोकं, अरे डोकं नाही टेकलं.
घेतलं की पण लागलं ना खाली.
काय?
आहा, गुड बॉय. थांब, चॉकलेटी आई आहे ना, घेऊन
आहे का थांब जरा. थांब. बरं, ते दे जरा वेळ थोडा त्यातली काढा बाजूला.
हा, पॉज कर. आय आ अच्छा.
हा, टाका टाक तोंडात.
जरा.
Double double.
आ कर.
साखर किती टाकायची?
दे, ह्याच्यात ठेव.
अगं
आव राहू द्या. राईट हँडनी देव, राईट हँडनी ठेव. राईट हँडनी हे थांब. Right hand, right hand, right hand कुठलं आहे? हा, आणि चल आजीच्या पाय पड.
अरे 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 अरे
परत चुकलं.
मामाने तिकडलेच पैसे तिकडे फिरवले परत.
इंटरनल झोल.
इंटरनल. चल स्पॉटलाइट. आता एका ठिकाणावर आमचं झालेलं आहे प्रोग्राम, आता दुसरीकडे चाललो. त्यांच्या काकीच्या मुलीने बोलवलेत, मग आता तिकडे चाललोय आम्ही.
हा.
राजस्थान सेंटर सगळे.
सुरू कुठं तरी लावून आलाय, कुणी ओवाळलं?
आत्या.
आणि ते मेन कुंकवाच्या साईडने ते लावलंय दोन ठिकाणी, ते कुणी केले?
टोपी आहे का?
टोपी दे रे.
टोपी आहे ना. आता का लावायचं? जरा मारते.
अजून म्हणजे
गडी करून.
आणि थांब.
परत येण्याची शक्यता आहे.
बरं झालं येऊन गेलं. आम्हाला लाईट रात्रीची आहे, रानात पाणी द्यायचंय. वाघ.
सोलर बसवले ना?
नाही बदललं, सोलर नाही आता.
इकडे खूप मोठी लाईन लागलेली आहे.
या. येऊ दे, येऊ दे त्याला, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बरं नाही मग ओम जय ओम जय करायचं. हॅपी बर्थडे केक नाही ना?
शकू नीट उभी राहा.
दादा दिसला नाही. पान पान दोनच भेटले.
नाही राहू दे दादा.
पान बी केवढं भेटलं?
आणि ते झालं ते. आणि ते पान अरे म्हाताऱ्याची मुलगी ती. अरे
कल्पा, तू झाली आहे म्हातारी.
वरचाच काढायचा का?
थोडी.
काय करतो करता
लय आधी खायचो, आता विसरलो ते, आता पानच खात येत नाही.
फडकं दे फुकाचं बोट.
दादाला काय
मला फक्त पैसेच दिसत होते.
कपाळाला कपाळाला इथं.
अजून एक दिसली बघ.
हा,
पैसेच पैसे आहेत तिकडे.
कोणी कोणाच्या
त्याला पुसायला.
काय बाबी
अरे अरे थांबा ना. अरे सरक.
माझा चार्जिंग नाही.
अम्मू मा फोन कर.
अरे घ्यायचे असेल.
म्हणजे लाडू आहे.
तर
सगळे पॉकेटमध्ये जमा करायचे का?
बर्थडे गिफ्ट आहे.
अयो, इतके सगळे दिले का तुम्ही?
सगळे सगळे मी दिलेत.
तुम्ही दिलेत का? बरं बरं. किती आहेत जरा, किती आहेत मोजा बरं.
दाखवू काय? बघ, एक दोन तीन चार पाच, दोन हजार दोनशे.
वो वो वो
दोन हजार दोनशे. एक रुपये पण टाका मग.
एक सुपारी.
एक रुपयाची सुद्धा.
सुपारी नाही देणार, सुपारी कामाला येते बाबा आपल्याला.
अरे अजून राहिल्यात लोक.
त्यांची मोठी बहीण, सगळ्यात मोठं नाव. हा
डॉक्टर वैशाली सोनवणे.
हा.
पहिली गोष्ट, हा व्हिडिओ युट्यूब वर जाणार आहे. I need your consent.
अशी तर
किती छान.
होय रे, बस सुपारी.
काय काय काय
फॅन लावल्या दिवा राहायचा नाही का?
लेन्स ओपन करून दिलाय तू.
फॅन लाव, खूप गरम होतंय ना आई?
तिला किमान हजाराचा खोलू का?
फॅन दिवाळी काय कर.
ते खोलत नसतं बाळा.
थांब कल्पा आता.
तू खोल, तू खोल, तू खोल.
बॅकग्राऊंड लागतो.
नाही खोलत, नाही खोलत, ते खोलत नाही, खोलत खोलत नाही बाबा ते.
दिवा दोन स्टूल आहेत ना, एकाचे एक. आता पण तुम्ही एकदा काढून दाखवलेलं आहे ते.
दोन नाही, एकच आहे. कुठे गेला? एका बसवला असेल.
दुसरा आत आहे, आतमध्ये.
एक तिकडे. हा, थांब थांब.
तिकडे.
ते एका ते घालून मग काढ जातो.
चला घेऊन जा.
चला या, आपण या या आपण खोलूया.
पाण्याचा इतका ओव्हर यूज झाला.
काय म्हणतोय, काय पाहिजे?
आली झोपेला. दुसरा दोन दोन स्टूल आहेत ना, दोन स्टूल आपण दोन स्टूल.
परत टाक.
आता खोलू, आता खोलू.
बरं झालं जरा दार उघडलं आहे ना बाहेर.
हा,
हवा यायला लागली.
हा, आता हे घरातलं छोटं आणि हे घरातलं मोठं,
हो, ते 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 टाक, तांदूळ टाक.
बरोबर ना?
हा,
हा, तिथं थोडे एक दोन सापडतील.
संपले.
ते मोठं आणि ते छोटं, बरोबर.
साखर सोनं, साखर चाल. नाही नाही, सोनं नाही, साखर चाल.
वाढलंय दादा म्हणतोय, वाढलंय लय सोनं.
आता हे सगळं दोन्ही हाताने हे सगळं. हा, ओवाळ तीन वेळा.
हा, एक लाख पंचवीस हा?
पंचवीस नाही, चाळीस.
नाही एवढं.
हा हा म्हणा.
एक बत्तीस साडे बत्तीस.
होय.
हा, बस.
दोन लाखावर जाईल सोनं.
सोनं घेत नाही लोकांना.
जवळजवळ सात आठ महिने पहिले जवळजवळ ब्याऐंशी होते.
आज पडलंय पण सोनं.
आता देते पान उचलून.
एकच आहे. किती टाइम?
आयला केलं त्या दिवशी ब्याऐंशी का ब्याण्णव हजार.
द्या माल, द्या माल. तुला भाव दिलेला नाही तुझ्या है ना?
ए माल माल माल.
माल पहिला घ्या.
आता अजून पण हे सगळे घेऊन जा.
फोटो फोटो तुझा दाखवू शकतो.
आता मालच आहे म्हणल्यावर दाखवूनच देतो आपण, आहे ना?
आतला.
ओके.
पडशील मोडत ते मोडत मोडन आता ती.
दिसा.
काय करू?
नाही होत ना.
अहो, मी बघा कोणत्या अवतारात आहे. माझं आत्ताशी सक्सेसफुल झालंय.
तुमचं फोटो तयार करतो.
मग आता मुलगा काय
ए बाळा, काय ग, आपण मग कधी फोटो काढणार? काय पण येणार आहे आता.
बाई, इकडे बघा.
आपले सगळ्यांचे फोटोच नाही. चल मी तुला हो मी तुला मदत साडी घालणं.
तू थांबणार आहे का जरा? मी साडी नाही घालणार, मी ड्रेस घालते.
चल, मी तुला मदत करते.
हा.
ऍटलिस्ट let's try. चल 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 चल.
बया.
Where is your cloth? Sari कुठे आहे? ब्लाऊज कुठे आहे? नाही तर मी तुझ्यासाठी सगळ्याच सामान आणलं मेकअप.
इकडे बघा दोघं पण.
तुझ्याकडचे पण ब्लाऊज घे दीदीला जास्त नाही आपण
आता मी दिले, आता मी देतो.
दे दे.
हम्म. हवे लय हसले, थांब. सर, मग काय थोडा मेकअप करूनच ये. तिथं त्या घरात मशीनवर जा.
इकडं.
हा, तू एडिट करताना काढ बरं का खूप हसते. कल्पल दिलाय. काय देऊ का, काढू का?
हे त्यांना.
थोडी थोडी माग थांबली असती तरी हात पोचले असते.
आई, मीच नाही मग आशीर्वाद घेऊन घेतला.
फार मांडी.
घे की मग.
घ्यायचंय काय?
कल्पाच आहे ना
मग काय खरंच लय लय वाढ लागली.
फोटो काढ.
ते वाढत नंतर आपोआप कमी होईल.
ओ मराठी मंडळी, व्हिडिओ चालू आहे, तुम्ही थोडं इकडे बसा की. नाही नाही, दिसलं पाहिजे पण.
माणसं बी असली पाहिजे.
मी कॅमेरा तिकडे तिकडे जातोय मग आता.
तुम्हाला त्याला घ्यायचं असेल.
मी स्पेशल व्हिडिओ रेकॉर्ड करतोय.
हा, हा, हा. आई हॅलो.
आई. आई.
ओ, हो, हो.
शंभर निघतात का दहा? शंभर निघलो दादा काल
हा, मग
झालं.
दीदी लेकरू राहिलं. दीदी.
पावर नाही साधी.
त्यामुळे.
तिथं गाडी तुम्ही फाटच चालू शकत नाही.
उलट झालं म्हणजे काय झालं?
तुमच्या असं तरी पंचेचाळीस मिनिटं वर जायला लागतात ना, तर पंचेचाळीस मिनिटं तुम्ही वर जायचं. त्याच्या अगोदर एक मिनिट जरी गेला तरी पाचशे रुपये फाईन.
दीदी, एकदा बरोबर.
गोवा खाऊन चुकला तर याच्याकडे तंबाखू चालू पाच हजार.
कलर.
शिरतं का मागे?
एवढे लोक जातात, सगळं बंद करून जातात.
आणि चेक करून सोडतात डायरेक्ट, बिसलरी नाही, काय नाही, काय नाही.
इकडे.
काय
त्यांचं पाणी चांगलं आहे.
अक्का, एक पिन दे गं.
फिल्टरचं पाणी तुम्हाला त्याला स्कॅन करून सोडायचं सगळं.
थोडं हे होईल ना, इझी.
गेट बरोबर पुढं आत सोडता येत नाही.
चेक पोस्ट खाली आहे, पन्नास किलोमीटर आली तिथून त्यांचा एरिया चालू होतो.
दोन चार दोन चार.
पन्नास किलोमीटर
हा.
मध्ये मग काय काहीच नाही.
डोंगर आहे आता पन्नास किलोमीटर, म्हणजे घाट आहे अख्खा. आम्हाला पकडलं होतं तर एकदा पोरांनी पत्ते घेतलेल्या आणि पत्ते घेतल्यानं माझी बॅग मोठी होती. मी त्याच्यावर पिळी पिळी पत्ते गोळा करायला माझ्याच बॅगेत.
एकदम.
आता सवय.
गाड्या चालवायला ह्याच्या त्या घाटात, केदारनाथच्या नाही, त्या घाटात नाही चालवते गाडी.
जा अक्का जा.
ती एक लय ड्रायव्हर डेंजर
अक्का जा. एकटं एकटं ठेवलं तरी जा. किती सगळं?
ह्याचं घाटांना काही ही नसते, सेफ्टी नसते. दोन दोन गाड्या एकदम काठाला लावून काठाला लावून
ताईला फोन करतोय अक्का.
खाली एक.
तिथं दुसऱ्यांना गाड्या नाही चालवत.
नको, हा इकडे.
जमतच नाही.
आपल्यासारखं जाऊन तिथं बघूनच हे होत असं.
थोडस हा टाका.
आपल्याकडे जमायचं नाही.
आपल्या गाड्यांना ती चालवतात.
ती हो.
म्हणजे तिथले ड्रायव्हर ड्रायव्हर असते तिथं कामाला.
हो दाजी, एक पिशवी द्या त्यातली.
म्हणजे आपण कसं गाईड वगैरे घेतो फिरायला गेल्यावर, तसं आपली गाडी असेल तर ते ड्रायव्हर किंवा आपण घ्यायचं भाड्याने, मग ते आपली गाडीवरती
दोन्ही द्या, दोन्ही द्या. हा, द्या ती पिशवी द्या. हम्म.
तुमचं जेवण बाकी असेल ना?
खाली
हा, आता करून
त्यांना त्यांना सवय झाली.
तर पक्के ड्रायव्हर नसतात ना एवढे बाहेर, माहिती नसतं.
तुमची मांजरीन येते का बघ.
आणि तिथं जर कोण साईडला गेले
झकास.
हा, ते ते बरोबर आता.
की
घेतला ना एक दाखवलं, दाखवलं, सगळं झालं. उचला म्हणला बॅगा. म्हणलं का पोलीस स्टेशनला चला. कशाबद्दल? म्हणलं काय तास खेळायची जागा आहे का? मोमबत्त्या लागल्या. अरे पत्ते खेळते. तो रेकॉर्डिंग केलं.
कोणता आहे?
मला तीन दिवस तुम्हाला जेल,
कोणता आहे अक्का? हाच आहे का?
हा.
दहा हजार रुपये फाईन, सगळ्यांचे आधार कार्ड डॉक्युमेंट सगळे घेतले.
हा.
म्हणला दर्शन झालंय का तुमचं?
दादा तुला घेतला करबूट?
म्हणलं झालंय. म्हणलं त्याला म्हणलं उद्याचं रिझर्वेशन आहे आमचं, म्हणून थांबलोय आम्ही, उद्या जाणार आहे आम्ही सकाळी रूम सोडणार आहे.
होय बाबू, करबूट तुला घेतला का? घेतला ना? आशू दादा तुला
काय केलं म्हणलं मग रेल्वेचं तिकीट दाखवा.
आहे माझ्याकडे.
सगळी ही आवडी चालली, खेळायची सगळी शेतकरी होती. ती त्याच्या तोंडाकडे बघते, त्याच्या तोंडाकडे बघते. तुझ्या आलं म्हणलं, ते म्हणलं रेल्वेचं तिकीट. मग माझ्याकडे मोबाईल मध्ये होतं, मला माहिती नाही.
दादा मोठा आहे.
त्याला दाखवलं.
आला आला, व्यवस्थित आला.
चालतं म्हणलं ठीक आहे, पण आता काय असेल ती हम किसान आदमी आदमी. ते म्हणलं तुम्ही किसान असू द्या तर कोणी बी असू द्या, तुम्ही चुकी केली विषय संपला. म्हणले आता तुम्हाला काय माहिती नाही, जरा थांबा म्हणले, शांत राहा.
तांदूळ आहेत आहेत.
तांदूळ संपलं शेवटी सगळं.
अजून एक जण होता, त्याला ते काय बोलते आता आम्ही मला थोडंफार समजत होते काय म्हणायचं ते,
राहू दे.
त्यांची हिंदी भाषा असेल ना.
हिंदी हिंदी इंग्लिश. सासरवाडी सोलापूर. आम्ही आम्ही त्याला म्हणलं काय असं तुम्ही मिटले साहेब.
हे पान थोडं छोटं नाही वाटत का?
म्हणलं अरे याचं पाय जरा म्हणलं तिथं
हे सुपारी इकडे.
तुम्हाला पान आवडतं ना, म्हणून त्यांनी मोठं पान दिलं.
कोण नाही बघायला आपल्याला, आपण नाही
त्याच्यात तीन पानं पण तीन वाची.
मग जामदेव साहेब जामदेव साहेब अशी करायला सगळी. मग नाही होय नाही होय करून बरी म्हणलं, ठीक आहे. मला म्हणला किती देगा? म्हणलं ही आपल्या इकडे दोन चारशे गमत होईल.
पैशासाठी निघाला.
तू माझ्यापेक्षा मोठा आहे.
पाचशे रुपये
मी तुझ्यापेक्षा लहान आहे.
हो बाय.
लहान आहेत, लहान आहेत. हा.
दस हजार रुपये दिले, दस हजार.
मी तुझ्यापेक्षा लहान आहे.
त्याला म्हणलं आप
नाही, तू माझ्यापेक्षा मोठा.
तू विजू एवढी आहे.
इतना पैसा भी नहीं हमारे पास, सबके
तुझा
काय जेवढी मी तुझ्यापेक्षा
पास है, पाँच सौ पाँच सौ रुपये कॉन्ट्रैक्ट लूंगा फिर आपको दूंगा, ढाई हजार ले लो.
तुझा इयर काय आहे?
एटीएम.
नाही नाही ऐका ना,
मी एटी सेव्हनचा आहे.
हा, मग मोठे आहेत तो.
काय पर्याय नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
लगेच लगेच.
अडीच हजार रुपयात भेटला विषय दोन तास
अरे बापरे, माहितच ना, आम्हाला वाटलं मोठे आहेत अजून.
करून करून मग त्यांनी ते अडीच हजार मिटवलं, पण पत्ते अख्खे घेऊन गेला.
नाही, माझं लग्न पहिलं झालं म्हणून मी मोठी.
हा का, लग्नाचं सगळे केलंय.
हा,
हा, त्याच्यामुळे मोठा.
शादी का खेळ है बाबा.
आता सांग.
तू नशीब काढलंयस, तुला एवढी चांगली बायको भेटलीये.
माईक देऊ का बोलायला?
<laughs> नाही, ठीक आहे, चालतंय.
हा, बोला.
मी तुला सांगते.
Like, share and subscribe.
मी नशीब काढले, मला चांगली बायको भेटली.
हो, तू नशीब काढलंयस, तुला एवढी चांगली बायको भेटली.